दंडवत प्रणाम. आता आपण जो रस्ता बघत आहोत तो छत्रपती संभाजीनगरकडून निफाडकडे येतो. आता आपण समोर रुद्राय हॉटेल बघत आहोत आणि याच्या शेजारील रस्ता जो आपण बघत आहोत तो लक्षात असू द्या, कारण त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला पुढे सांगणार आहोत. आणि त्या रस्त्याच्या कडेला आपल्याला दिसत आहे इंडियन ऑइल पेट्रोल पंप. आता आपण ज्या रस्त्याने चाललेलो आहोत त्याविषयी आपण बोलू. आपण चाललेलो आहोत पांढरी वस्ती येथे. भगवान श्री चक्रधर स्वामी निफाडला तीन दिवस मुक्कामी राहिल्यानंतर परिभ्रमण प्रवासाला निघाले असता पांढरी वस्ती येथे विश्रांतीसाठी क्षणभर थांबले होते. पांढरी वस्ती हे ठिकाण बहुतांश mahanubhav पंथीय व इतर भाविकांपासून थोडेसे दुर्लक्षित राहिलेलं आहे आणि हे ठिकाण ज्यांच्या लक्षात आलेले नाही त्यांच्या निदर्शनात आणण्यासाठी आपला हा छोटासा खारीचा प्रयत्न. हे ठिकाण निफाड शहरापासून जवळच दोन किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरकडून आलात तर आपण पाहिलेले रुद्राय हॉटेल आणि इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या मधील जो रस्ता आहे तिथून ते अंदाजे दीड किलोमीटर अंतरावर आहे. या रस्त्याच्या आजूबाजूला बहुतांश शेती आहे. पांढरी वस्ती येथे क्षणभर विश्रांती घेतल्यानंतर स्वामी शिवरे मार्गे नांदूर मधमेश्वर येथे गेले. नांदूर मधमेश्वर येथे गेल्यानंतर स्वामींनी नाथोबा यांचे पितृद्वेष मुक्त केले. तेथे मुक्कामी थांबल्यानंतर स्वामी कांदळस मार्गे सुरेगाव येथे मुक्कामी गेले. खरे तर हेही ठिकाण स्वामींच्या इतर स्थानांइतकंच महत्त्वाचं आहे. आपण इथे खूप दिवसानंतर आलेलो आहोत. आपली इथे येण्याची ही दुसरी वेळ आहे, म्हणून म्हटलं आपण याची माहिती इतरांना सांगावी, कारण तेही येऊन इथे दर्शनाचा लाभ घेतील. सध्या आपण वळत आहोत मंदिराकडे. हे मंदिर शेतीच्या एकदम लगत आहे. चला आता आपण मंदिर बघूया आणि स्थानाचे दर्शनही घेऊया. या मंदिराच्या खिडकीला आपण बघत आहोत की भाविकांनी खूप सारे पविते बांधलेले आहेत. हे पविते साधारणतः नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनाला बांधतात. या मंदिराच्या भिंतीवर आपण बघत आहोत की कोणीतरी पदयात्रेची माहितीही इथे चिपकवलेली आहे.
हे मंदिर शेतीच्या बाजूला असल्यामुळे आपल्याला दिसत आहे की शेतकरी आपले शेतीचे काम करत आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओंमध्ये इतर स्थानांची पण माहिती घेणार आहोत. आणि हे आहे स्वामींचे स्थान, ज्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. दंडवत प्रणाम.